आस्ते कदम महाराज, भूपती, राजनीती, धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजश्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
राजश्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
राजश्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
आपल्या असंख्य मावळ्यांसोबत, बालसिंहगडांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात बालशिवबांनी घेतलेल्या स्वराज्याची शपथ पूर्ण केली आणि सन 1674ला शिवरायांचा रायगडावर राज्याभिषेक संपन्न झाला. त्या ऐतिहासिक घटनेला आता 350 वर्ष पूर्ण झाली.
निमित्त या शिवजयंतीला आम्ही आमच्या शाळेत किल्ला तयार करण्याचे ठरवले आणि त्यातही रायगड किल्ल्याचे या दृष्टीने महत्त्व लक्षात घेऊन रायगड किल्ल्याची प्रतिकृती तयार केली.
सह्याद्री हा पर्वतरांगेत वसलेला सध्याची महाडनजीकचा रायगड हा गिरिदुर्ग वसलेला आहे. त्याची स्थापना 1030 साली झाली असून 1674 साली शिवरायांनी स्वराज्याची राजधानी म्हणून घोषित केले. याच किल्ल्यावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
किल्ल्यावर गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज आहे. त्याची गोष्ट सर्वांना माहीतच आहे. तो बुरुज प्रतिकात्मक दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. 17व्या शतकात त्याची बांधकाम झाले.
याची 20 मीटर म्हणजे 2700 ते 2900 फूट आहे. रायगडाचे जुने नाव रायरी. गडाचा विस्तार प्रचंड असून गडाला सुमारे 1435 पायऱ्या आहेत.
उत्तरेकडे टकमक टोक आहे. अनेक दुष्ट प्रवृत्तीच्या नराधमांना कडेलोटाची शिक्षा या टोकावरून देण्यात येत असे.
किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. मुख्य महादरवाजा मधूनच आपणास प्रवेश करता येतो. विशेष म्हणजे अगदी हत्तीही या दरवाजाला तोडू शकत नाही.
रचना
या तलावाला हत्ती तलाव असे म्हटले जाते.
केली आहे. सूर्यास्तानंतर हा दरवाजा बंद होतो आणि सूर्योदयानंतर उघडतो.
तलाव आहे. या तलावाला हत्ती तलाव असे. गंगासागर या तलावाचे प्रामुख्याने पाणी शिवबंदीसाठी वापरण्यात येत होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी सप्त सागरातील पाणी व पवित्र नद्यातील पाणी आणण्यात आले व ते या सागरात व ते या तलावात छिडकण्यात आले. तेव्हापासून या तलावाला गंगासागर असे म्हटले जाते. व रायगडावरील हत्तींना पाणी पिण्यासाठी एक हत्ती तलावही आहे.
गडावर शिरकाई देवीचे मंदिर आहे. शिवरायांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूला ते आहे. यातील मूर्ती प्राचीन आहे.
किल्ल्यावर गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज आहे. त्याची गोष्ट सर्वांना माहीतच आहे. तो बुरुज प्रतिकात्मक दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. 17व्या शतकात त्याची बांधकाम झाले.
या ठिकाणी मा जिजाऊ आणि राजेशाही महिलांना राहण्यासाठी बांधलेली जागा.
शिवाजी महाराज हे खरे रयतेचे राजा होते. रयतेची जनता सुखी आहे की काही त्यांना अडचणी आहेत ते बघण्याचं त्यांचा सदैव हेतू असायचा आणि त्यासाठी ते बिनदिक्कतपणे आपल्या गावकुसामध्ये राहणाऱ्या जनतेला भेटायचे. जो स्वतःची आत्मशक्ती जागृत करतो, जो स्वतःला ओळखतो आणि मानवजातीच्या कल्याणाचा विचार करतो, तोच संपूर्ण जगावर राज्य करू शकतो. जय जिजाऊ,
जय शिवराय.
हां.
धन्यवाद.